राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी श्री विष्णुबुवा जोग महाराज यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म भाद्रपद वद्य प्रतिपदा शके अठराशे एकोणनव्वद म्हणजेच शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर अठराशे सदुसष्ट आणि निर्याण तिथी माघ वद्य प्रतिपदा शके अठराशे बेचाळीस म्हणजेच गुरुवार दिनांक पाच फेब्रुवारी एकोणीसशे वीस. रत्नागिरी जिल्ह्यात जयगड तालुक्यात नांदिवडे या नावाचं गाव आहे. जयगड हे बंदर असून तिथून दोन मैलावर नांदिवडे हे छोटं गाव आहे. या गावात पुष्कळ काळापासून जोग घराणं राहत होतं. पेशवाईमध्ये कोकणातील अनेक घराणी घाटावरती आली आणि पराक्रम गाजवू लागली. यातलंच एक जोग घराणं. यातील श्री रुद्राजी अनंत जोग हे नांदिवडे गाव सोडून सांगली जिल्ह्यातील विटे इथं स्थिर झाले. त्यांच्या पुत्रांपैकी श्री महादेव रुद्राजी यांची संतती सांगली मिरज इथल्या सरदार पटवर्धनांच्या आश्रयाला गेली. श्री रुद्राजी जोग यांचे चौथे पुत्र श्री गोपाळ हे पुणे इथं स्थायिक झाले. श्री गोपाळ जोग यांचे पणतू श्री नरसोपंत हे मोठे सत्वशील आणि सदाचारी गृहस्थ होते. त्यांनी काही दिवस सावंतवाडीच्या राजेसाहेबांचे शिक्षक म्हणून काम केलं. त्यांचा सरस्वती नामक कन्येशी विवाह झाला. या सरस्वतीबाईंचं घराणं हे मल्लविद्येसाठी प्रसिद्ध होतं. अशा या नरसोपंत आणि सरस्वतीबाई या दाम्पत्यास पाच मुलं झाली. भगवंत, गणपती, पांडुरंग, विष्णू आणि यमुना. यातील चारही मुलं ही कर्तृत्ववान होती. त्यातलेच श्रीयुत विष्णू यांचा जन्म भाद्रपद वद्य प्रतिपदा शके सतराशे एकोणनव्वद म्हणजेच शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर अठराशे सदुसष्ट या दिवशी सायंकाळी पाच ते साडेपाचच्या सुमारास झाला. हा विष्णू म्हणजेच आमचे स्वानंद सुखनिवासी श्री विष्णुबुवा जोग महाराज.
श्री विष्णुबुवांचं शिक्षण जेमतेम चौथी इयत्तेपर्यंत झालेलं. बुवांच्या बाळपणी हल्लीसारखी शिक्षणाची साधनं उपलब्ध नव्हती. दगडी पाट्या आणि पेन्सिलीही नव्हत्या. पाट्यांच्या जागी त्या काळी लाकडी फळकुटं असत. त्यावर विटकरीचा चुरा करून तो त्यावर पसरायचा आणि त्यावर काडीनं अक्षरं काढायची. म्हणून या प्रकाराला पूर्वी धूळपाटी म्हणायचे. या धूळपाटीवर जेवढं शिक्षण झालं तेवढंच शिक्षण झालं. श्री विष्णुबुवांची पिंपरी इथं शेती होती, तिथं ते जात असत. मुख्य म्हणजे श्री विष्णुबुवांना व्यायामाची आवड होती. त्यामुळे ते दररोज तालीम करणे, दूध तूप खाणे, पोहायला जाणे, कुस्त्या पाहणे, सकाळी देवदर्शन करणे असा त्यांचा दिनक्रम होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री विष्णुबुवांनी कधीही चहा कॉफीला स्पर्श केला नाही. ते रोज अर्धा शेर निरसं दूध प्यायचे. त्यानंतर साधना करायची आणि ज्ञानेश्वरी किंवा एकनाथी भागवताचं वाचन करायचं. सकाळ संध्याकाळ संध्या करायची, भस्मलेपन करायचं असाही त्यांचा दिनक्रम होता. श्री विष्णुबुवांचे ज्येष्ठ बंधू श्री पांडोबा महाराज हे सुद्धा प्रख्यात पैलवान होते. त्यांच्याकडूनच श्री विष्णुबुवांनी तालमीचे धडे घेतले. श्री पांडोबा महाराज हे पुणे इथल्या नगरकर तालमीचे वस्ताद होते. श्री पांडोबा महाराजांनी लवकर देह ठेवला, त्यामुळे त्या नगरकर तालमीचं वस्तादपण श्री विष्णुबुवांकडे आलं. ते सगळ्यांना कुस्ती शिकवायला लागले. शरीर सुदृढ ठेवण्यासाठी मांसाहार करावा लागतो यावर श्री विष्णुबुवांचा अजिबात विश्वास नव्हता. श्री विष्णुबुवांनी कधीही मांसाहारास स्पर्श केला नाही. शरीर बलदंड होण्यासाठी नैष्ठिक ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे, ते नसेल आणि पौष्टिक खुराक चालू असला तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मोरीला बोळा आणि दिल्ली दरवाजा उघडा तसं ते होईल असं त्यांचं ठाम मत होतं. देशी खेळांवर म्हणजे जोर, उडी, मलखांब इत्यादीवर त्यांचं विशेष प्रेम होतं का, तर ते म्हणत की या खेळामुळं शरीराचा कस उत्तम लागतो. एखाद्याला हातात टेनिसची रॅकेट घेऊन चाललेलं पाहिलं की विष्णुबुवा थट्टेनं म्हणत, हे चालले हाती झारा घेऊन बुंदी पाडायला. <laughs> श्री विष्णुबुवांना या तालमीबरोबरच त्यांना पुढे परमार्थाचा छंद लागला. श्री तुकाराम महाराजांच्या गाथेचा त्यांनी गाढा अभ्यास केला, पण याची कुणाला कल्पना दिली नाही. विष्णुबुवा म्हणायचे, मला कळू लागल्यापासून मी वृत्ती कधी कामाच्या अधीन केलीच नाही. त्यामुळे त्यांना उपजतच वैराग्य निर्माण झालं होतं. श्री विष्णुबुवा एकदा रामकुंडावर स्नानासाठी गोदावरीमध्ये उभे राहिले. हे बघून तीरावरील भटजी संकल्प सांगू लागला, पापोहम पापकर्माहम पापात्मा पापसंभवः.
हे ऐकल्यावर श्री विष्णुबुवा त्याच्यावर एकदम खेकसले आणि म्हणाले, मी पापीही नाही आणि पापकर्मही नाही. दुसरं काय म्हणायचं असेल ते म्हणा. एवढा हा संकल्प उच्चाराल तर खबरदार. श्री विष्णुबुवा म्हणत, गतजन्मी मी कोण होतो माहीत नाही. मी माऊलीच्या पालखीचा भोई होतो. जन्मभर त्यांचीच पालखी वाहिली, त्यामुळं या जन्मी साधन असं फार करावं लागलं नाही. साधकाची दशा उदास असावी या अभंगात श्री तुकाराम महाराजांनी साधकाची लक्षणं सांगितली आहेत. ती सर्व लक्षणं श्री विष्णुबुवांच्या अंगी जन्मजातच होती. ते देहावर असायचेच नाहीत. उपाधी शून्य होते. जेवायला बसले तर किती जेवलो आणि काय जेवलो याचं त्यांना भान नसे. एकदा ते जेवत असताना त्यांना एकानं विचारलं, बुवा भाकरी वाढू का? हवी असेल तर वाढ. अगोदर किती वाढली होती? कुणाला ठाऊकी? हे उत्तर ऐकून वाढणाऱ्यानं कानाला खडा लावला. याचा अर्थ हा की ते जेवतानाही वृत्तीवर नसत. परस्त्रीशी तर ते कधी बोललेच नाहीत. स्त्री नातलगांशी जितक्यास तितकं बोलायचे. याबाबत एकानं असं का म्हणून विचारलं तेव्हा ते म्हणाले, अरे कबीराचा दोहा माहीत नाही का? तित्तीर पत्थर चूमते है उसको न छोडे काम, घी शक्कर खावत जो उसकी जाने राम. हा दोहा म्हणून दाखवला. या दोह्याचा अर्थ असा आहे की दगड माती खाणारे तित्तीर पक्षी जर आपल्या कामक्षुधेला दूर ठेवू शकत नाहीत तर मग तूप साखर खाणाऱ्या माणसांची काय कथा? श्री विष्णुबुवा हे कुस्तीच्या निमित्तानं आळंदीला जाऊ लागले आणि जाता जाता त्यांना आळंदीत येण्याचा छंदच लागला. श्री विष्णुबुवांनी माऊलींच्या समाधीवर माळ ठेवली आणि ती गळ्यात घातली आपल्याच हातानं. त्यामुळे माऊलींखेरीज त्यांनी कुठलाही गुरु केला नाही. श्री विष्णुबुवांनी आळंदीला अजान वृक्षाखाली ज्ञानेश्वरीची पारायण केली. यानंतर त्यांनी भंडारा डोंगरावर तुकाराम गाथेची पारायण केली. अशा रीतीनं बुवांचा काळ व्यतीत होऊ लागला आणि साधना प्रगतीपथावर दिसू लागली. बुवांची साधना ही सहज साधना होती. त्यांना देवपूजेचा पसारा मांडून बसलेलं अथवा माळ घेऊन जप करत बसलेलं कुणीच पाहिलं नाही. त्यांची सहज वृत्ती होती. ते जप करीत पण विष्णू सहस्त्रनामाचा करीत. राहुरीला एक योगी राहत असत. त्यांच्याकडे जाऊन बुवांनी योगमार्ग शिकला. पण ही योगमार्गाची साधना करत असता कुंभकाचा त्यांच्या प्रकृतीवर परिणाम झाला. तेव्हा त्यांनी योग साधना फारशी केली नाही.
आळंदी इथं श्री विष्णुबुवा अजान वृक्षाखाली बसले असता माऊली प्रकट झाले आणि माऊलींनी मस्तकावर हात ठेवला आणि सांगितलं, तू कीर्तन प्रवचन करीत जा. त्याप्रमाणे ते कीर्तन प्रवचन करू लागले. श्री विष्णुबुवांनी वैदिक धर्माची प्रतिष्ठापना व्हावी याच एका हेतूनं जन्मभर प्रयत्न केले. श्री बुवांचं असं मत होतं की जो ज्ञानाचं प्रतिपादन आणि समर्थन करतो तो धर्म. विद म्हणजे जाणणं, परमात्म्याचं निखळ ज्ञान जाणणं हा वैदिक धर्म बुवांना अपेक्षित होता. अशा श्री विष्णुबुवांनी भागवत संप्रदायाचा प्रसार जन्मभर केला. श्री बुवांना इच्छा असती तर बुवांना स्वतःचा स्वतंत्र फड उभारता आला असता. फड निर्माण करणं, मठ बांधणं त्यांना सहज शक्य होतं, पण त्यांनी ते कटाक्षानं टाळलं. न मांडी स्वतंत्र फड हे नाथांचं वचन त्यांच्यामध्ये मुरलं होतं. त्यामुळे मठाची निर्मिती करून फड उभारून स्वतःचा बडीवार माजवण्याऐवजी त्यांनी वारकरी शिक्षण संस्था निर्माण केली. त्यांनी ही शाळा सुरू करतानाही मा फलेषु कदाचन हे भगवंताचं वचन डोळ्यापुढे ठेवलं. अत्यंत निस्पृहपणे ही शाळा चालवली. श्री विष्णुबुवा हे प्रामुख्यानं ज्ञानेश्वरीवर प्रवचन करीत, नाहीतर वारकरी निरूपण करीत. व्याख्यान त्यांनी फक्त एकदाच दिलं, ते म्हणजे हुबळीला श्री सिद्धारूढ स्वामींच्या मठात जगद्गुरू शंकराचार्य यांच्या जयंतीच्या निमित्तानं. यात प्रामुख्यानं गीताभाष्य आणि ज्ञानेश्वरी यांचा समन्वय साधणारा विषय प्रतिपादित केला. श्री विष्णुबुवा हे वारकरी पद्धतीचं कीर्तन करायचे. एखादा अभंग सेवेकरता घ्यायचे, पण त्या अभंगाचं अंतरस्वरूप मात्र वेगळ्या पद्धतीनं सांगायचे. त्यांचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास कीर्तनामध्ये वक्ता आणि श्रोता यांच्या स्मरणशक्तीवर भर देण्याऐवजी बुद्धीवर लक्ष केंद्रित केलेलं असायचं. त्यामुळे मुख्यतः श्रोत्यांच्या विचारशक्तीस चालना मिळे. श्री विष्णुबुवा हे कीर्तनात सुरुवातीला अभंगाचा भावार्थ सांगत आणि मग पूर्वपक्ष करून अभंगातील मर्म श्रोत्यांना समजावून सांगत. कित्येकदा ते सुरुवातीला त्या अभंगाची भूमिका स्पष्ट करून सांगत असत, कारण अभंगाचं मोल कळायला ते आवश्यक असतं. तसंच ते अभंगाची सगळी कडवी साखळीप्रमाणे एकात एक कशी गुंफली आहेत हे मोठ्या कौशल्यानं सांगत. त्यांच्या कीर्तनाचं आणखी एक वैशिष्ट्य होतं की अभंगातील प्रमेयांशी सुसंबद्ध तोच वेदांताचा भाग विवेचन करायचे. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे निरपेक्षता. कुणाजवळही ते काहीही मागत नसत. त्यामुळे कीर्तनात कोणाचीही भीडभाड ठेवून ते बोलायचे नाहीत.
पाखंडी ज्ञानी, पाखंडी भक्त, ढोंगी, पैसे घेऊन कीर्तन करणारे यांच्यावर ते टीकेची झोड उठवीत. अध्यात्माच्या जोडीला वक्त्याला जे शारीरिक व्यक्तिमत्व लागतं ते विष्णुबुवांच्या जवळ पुरेपूर होतं. त्यांची उंची पुरती सहा फूट, कुठेही गेले तरी ते सगळ्यांहून उंच दिसायचे. गोरे भव्य पिळदार शरीर, व्यायाम करून कमावलेलं, रुबाबदार सुंदर मुद्रा, सदा प्रसन्न स्मितहास्य, शरीरास शोभणारा पहिलवानी थाटाचा शुभ्र मलमलीचा सदरा, डोक्यावर स्वच्छ रेशमी कोशा, अंगावर नागपुरी रुईकाठी उपरणं, जुन्या पद्धतीप्रमाणे काळा दोरा लावलेलं खिशातील घड्याळ, असे हे विष्णुबुवा कीर्तनाला उभे राहिले की दर्शनाची ये प्रशस्ती पुण्यपुरुषः या ज्ञानेश्वर महाराजांच्या वर्णनाचा प्रत्यय येऊन श्रोते खऱ्या अर्थानं सुखावून जात. विष्णुबुवा कीर्तनाला उभे राहिले की त्यांच्या मागे शे दीडशे टाळकरी उभे असायचे. पखवाज वाजवायला त्यांचेच अधिकारी शिष्य हरिभक्तपरायण श्री बंकटस्वामी, लक्ष्मणबुवा असे असायचे. चार ते पाच हजार श्रोते कीर्तनाला असायचे. खेडेगावातून मुलाबाळांसह खेडूत गाड्या भरभरून यायचे. कीर्तन चार चार पाच पाच तास चालायचं, पण सगळे श्रोते तटस्थ असायचे. किती वेळ गेला हे श्रोत्यांना कळायचंच नाही. श्री विष्णुबुवा हे निजानंदात रंगल्यामुळं श्रोते कीर्तनानंदात रंगून गेलेले असायचे. श्री विष्णुबुवा म्हणायचे की कीर्तन श्रवणास स्वतः देव उभा राहतो, त्यामुळे ते कीर्तनामधून कुणालाही उठू देत नसत. ते म्हणत की कीर्तनातून उठून गेलात तर पुण्यसंचयासाठी आलेले तुम्ही पाप घेऊन जाल. ते म्हणायचे की सरकारी अधिकारी उपस्थित असलेली सभा सोडून कोणी गेलं तर जसा त्या अधिकाऱ्याचा अपमान होतो त्याप्रमाणे कीर्तनमध्येच सोडून जाणं हा देवाचा अपमान आहे. अशी त्यांची शिस्त होती आणि ते कठोरपणे पाळवून घेत. स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी श्री विष्णुबुवा जोग महाराज यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.